नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या लिक्विड calcimust gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा आपल्या पशूंना काय फायदा होतो, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंना लिक्विड calcimust gold हे औषध का वापरायचे किंवा इतर कुठलेही कॅल्शियम असेल ते आपण आपल्या पशूंमध्ये का वापरायचे. पशुपालक मित्रांनो, ज्या वेळेला आपण आपल्या पशूंची डिलिव्हरी होते त्यानंतर आपण आपल्या पशूंचे जे दूध काढतो त्यामुळे त्यांच्या शरीरामधील जे विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील यांची कमतरता होते. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जी दूध वाढवण्यासाठी विटॅमिन मिनरल्सची जी गरज आहे ती भरून काढण्यासाठी, त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचा जो दूध वाढीचा काळ आहे ते म्हणजे पहिले चार आठवडे, यामध्ये त्यांचे जे दूध आहे ते लवकरात लवकर वाढण्यासाठी, त्यासोबतच आपले पशु जास्त काळ दूध देण्यासाठी या सर्व ठिकाणी आपल्या पशूंना लिक्विड कॅल्शियमची गरज असते. तसेच आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपण पशूंचे जास्त दूध उत्पादन घेतो त्यामध्ये दूध काढताना पशूंमधून केराटिन बाहेर पडते, ज्यामुळे केराटिनचा जो थर आहे त्याच्या अखंड अखंडतेवरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये स्तनदाहासारखे आजार होऊ शकतात. तसेच आपण आपल्या पशूंचे दूध काढल्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन आणि मिनरलची कमतरता होते. यामुळे आपल्या पशूंना प्रजननासंबंधी समस्यांना सामना करावा लागतो. त्या सर्व दूर करण्यासाठी आपण लिक्विड कॅल्शियम हे वापरणे पशूंमध्ये गरजेचे आहे. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भरून काढण्यासाठी, त्यासोबतच पशूंना चारा खुराक खाण्यासाठी, पशूंचे आरोग्य सुधारण्यासाठी, तसेच पशूंना आजारांपासून दूर ठेवण्यासाठी आपण आपल्या पशूंना लिक्विड कॅल्शियम देणे गरजेचे आहे. या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या लिक्विड calcimust gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust गोल्डमध्ये कॅल्शियम तीन हजार सहाशे मिलीग्रॅम, फॉस्फरस अठराशे मिलीग्रॅम, व्हिटॅमिन डी थ्री सोळा हजार international unit, vitamin B twelve शंभर मायक्रोग्रॅम, कॉपर पन्नास मिलीग्रॅम, झिंक दीडशे मिलीग्रॅम, मिल्क थिसल पाचशे मिलीग्रॅम, कार्बोहायड्रेट चाळीस हजार मिलीग्रॅम. सोबतच यामध्ये काही आयुर्वेदिक घटकही दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया लिक्विड calcimust gold आपण कुठे वापरायचे व या औषधाचा आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust गोल्डमध्ये मिनरल्स आणि विटॅमिन्स दिलेले आहेत. यामुळे आपल्या पशूंमध्ये दूध वाढीसाठी आपल्या पशूंना या औषधाचा चांगला फायदा होतो. तसेच यामध्ये जे कॅल्शियम आणि फॉस्फरस दिलेले आहे हे डबल स्ट्रेंथमध्ये दिलेले आहे, त्यामुळे पशूंना लवकर दूध वाढण्यासाठी मदत होते व आपले पशु जास्त काळ दूध देतात. तसेच लिक्विड calcimust गोल्डमध्ये फॅट सोल्युबल आणि वॉटर सोल्युबल असे दोन्ही विटॅमिन्स दिलेले आहेत. यामुळे पशूंमध्ये आपल्याला लवकरात लवकर खूप चांगला रिझल्ट मिळतो. तसेच calcimust गोल्डमध्ये जे झिंक आणि कॉपर दिलेले आहे यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये सडावरती जर काही जखमा असतील तर त्या लवकरात लवकर ठीक होण्यासाठी मदत होते. तसेच आपले पशूंचे जे सड आहेत ते या लिक्विडच्या वापरामुळे निरोगी राहण्यासही मदत होते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे कामही लिक्विड calcimust gold चांगल्या पद्धतीने करते. तसेच आपण जर आपल्या कालवडीमध्ये किंवा शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा रेडींमध्ये याचा वापर करणार असाल तर त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या वाढीसाठी, त्यांच्या हाडांच्या विकासासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी यामध्ये आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच त्यांची जी त्वचा आहे त्याच्यावरती तजेलदारपणा येण्यासाठी, सोबतच त्यांच्या ज्या प्रजननासंबंधित समस्या आहेत त्या समस्या कमी करण्यासाठी आपण लिक्विड calcimust गोल्डचा वापर करू शकतो. त्यासोबतच लिक्विड calcimust गोल्डमध्ये जे आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत यांच्यामुळे आपल्या पशूंना दूध वाढीसाठी व त्यांच्या आरोग्यासाठी, तसेच पशूंमध्ये दूध टिकून ठेवण्यासाठी, त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या गर्भाशयाला त्यांची गर्भाशयाची जी स्थिती आहे ती पूर्ववत करण्यासाठी, तसेच calcimust गोल्डमध्ये व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये त्यांच्या हाडाच्या विकासासाठी, त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम फॉस फॉस्फरसचे शोषण करण्यासाठी, तसेच पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये हायपोकॅल्शिमिया हा जो आजार होतो त्याला प्रतिबंध घालण्यासाठी आपण लिक्विड calcimust गोल्डचा वापर करू शकतो. तसेच calcimust गोल्डमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व दिलेले आहे. यामुळे पशूंमध्ये ऊर्जेची कमतरता होत नाही. तसेच प्रथिनांच्या चयापचयासाठी महत्त्वाचे कार्य calcimust gold आपल्या पशूंमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच पशूंमध्ये लाल रक्तपेशीच्या निर्मितीसाठी आणि एकूणच आरोग्यासाठी लिक्विड calcimust gold आपल्या पशूंमध्ये खूप चांगले कार्य करते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust गोल्डचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दूध वाढीसाठी, तसेच त्यांना पाना सोडण्यासंदर्भात कुठली अडचण असेल त्या ठिकाणी, तसेच पशूंमध्ये व्हिटॅमिन मिनरलची जी कमतरता आहे ती भरून काढण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना ज्या एनर्जीची, ज्या ऊर्जेची गरज आहे ती भागवण्यासाठी तसेच आपल्या पशूंमध्ये जर चारा खुराक खाण्यासंदर्भात कुठल्या समस्या असतील त्या समस्या दूर करण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना लवकरात लवकर दुधावर आणण्यासाठी व त्यांचे दूध जास्त काळ टिकवण्यासाठी, आपल्या पशूंमधील प्रजनन संबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी, आपल्या पशूंच्या हाडांच्या विकासासाठी, आपल्या पशूंमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये भूक वाढवण्यासाठी, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये जे आजार होतात यामध्ये मिल्क फिवर असेल, किटोसिस असेल, पायका असेल किंवा आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस आजार असेल किंवा इन्फर्टिलिटीच्या समस्या असतील किंवा पशूंमध्ये अंग बाहेर येण्यासंदर्भात समस्या असतील किंवा आपले पशु वेल्यानंतर बसलेले असतील, या सर्व समस्यांमध्ये आपण लिक्विड calcimust gold या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंना खूप चांगला फायदा होतो. तसेच आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये किंवा कालवडींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्यांच्या वजन वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी, शेळी मेंढींमध्ये कालवडींमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यांच्या शरीराच्या विकासासाठी, तसेच त्यांची त्वचा तजेलदार राहण्यासाठी, त्यांच्यामध्ये हाडांच्या विकासासाठी आपण लिक्विड calcimust gold या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड calcimust गोल्डच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर आपण आपल्या गायीमध्ये, म्हशीमध्ये, शेळी मेंढी कालवडींमध्ये किंवा आपल्या गाभण पशूंमध्येही लिक्विड calcimust गोल्डचा वापर करू शकतो. आपण जर आपल्या गाई म्हशीमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण शंभर मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध वापरू शकतो. तसेच आपण जर आपल्या वेलेल्या पशूंमध्ये हे औषध देणार असाल तर आपण व्यायल्यानंतर पहिले चार महिने हे जर औषध कंटिन्यू वापरले तर या औषधाचा आपल्या पशूंमध्ये खूप छान रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच आपण आपल्या जर शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण पंधरा ते वीस मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडींमध्ये हे औषध वापरणार असाल तर आपण चाळीस मिली दररोज एक वेळा याप्रमाणे हे औषध देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.